मोठ्या बाई, व्यंकट महाराजांना जर कीर्तन करायला जमत नसेल ना तर आपण इंद्रायणीला सांगायचं का? हा, ती पण दिग्रस करायचं की.
मंदिर कमिटीची सर्वे सर्व कोण आहे?
आमच्या मोठ्या बाई.
मग तुम्हीच ठरवताय? असं करा ना, तुम्ही वा मेन, मी बाजूला होते आणि ठरवा काय ते.
नाही मोठ्या बाई, म्हणजे चुकीच झाली माझी.
अहो माझं चुकलं म्हणून सगळं संपत नसतं बाळंभट. ज्या विषयाला गती नाही ना तिथं मती मारल्यासारखं बोलायचंच कशाला.
कळलं? हा तर गोडकर नाही, मोहितराव म्हणतात ना ते बरोबरच आहे. त्यांनी अनुमोदन दिल्याप्रमाणे तुम्ही ना एखादा नवा तरुण कीर्तनकार शोधा. म्हणजे ते तुपे बुवा, त्याच्यानंतर ते कोणते,
गोटुसकर महाराज.
हा गोटुसकर, गोटुसकर ते पा, असं कोणी मिळत आहे का पा?
गोडकर, कीर्तनकार एकदम फेमस पाहिजे बरं. नाही इतके लोक येणार आहे तिथं. विठूच्या वाडीचं नाव तालुक्या लेवलला गाजलं पाहिजे. हो
वय गाजलं पाहिजे. चला आता आपली आषाढीच्या उत्सवाची मीटिंग इथंच संपली असं मी जाहीर करते. रामकृष्ण हरी. राहू दे गोडकर, राहू दे. चल चला चला या. काय मोहितराव, काय म्हणणं आहे तुमचं?
मोठ्या बाई, तुमच्या सुनेच्या डोक्यातलं ते शाळेचं कूस संपवा आता. हा? याचं काय आहे? तुम्ही आमच्या फाटक्यात टांग टाकली तर आम्हाला पण उगाच तुमच्या त्या फॅमिली मॅटरमध्ये पडावं लागेल. तुम्ही ते ऐकले का हो? नाही, पाण्यात राहून मगरीशी वैर नसतोय धरायचं. इथं ती मगर आम्ही आहोत, हे लक्षात असू दे. हो, अहो, सासूबाई आहात तुम्ही. हा, सुनेवर कसा असा वचक पाहिजे. हो, येतो.
या कार्टीमुळे मला या दीडशाण्याचं ऐकून घ्यायला लागतंय. या इंद्रायणीचं काहीतरी केलंच पाहिजे.
आमचं अनुमोदन आहेच आणि आमची साथ सुद्धा.